नमस्कार, आपले सगळ्यांचे आपल्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, कर्मचाऱ्यांच्या बाबतीत सरकारचा मोठा निर्णय, हे चार निर्णय लागू झालेले आहे कर्मचाऱ्यांकरता. पहा सविस्तर बातमी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. सोबतच ही आनंदाची बातमी आपल्या कर्मचारी मित्र व परिवारापर्यंत पोहोचवायला मदत करा. तर मित्रांनो, दिनांक तेवीस जुलै रोजी महाराष्ट्र राज्य शासनाच्या कॅबिनेट मंत्रिमंडळाची बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये विविध निर्णय घेण्यात आले. यामध्ये राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत चार महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आले. कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्यासाठी अभ्यास समितीचे गठन हा पहिला निर्णय आहे. तर राज्यातील समग्र शिक्षा अभियानाअंतर्गत कार्यरत कंत्राटी कर्मचाऱ्यांना शासन सेवेत सामावून घेण्याकरता अभ्यास समितीचे गठन करण्यात आले असून सदर समितीला तात्काळ अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. दुसरा आहे मित्रांनो, राज्यातील आशा स्वयंसेविका, गटप्रवर्तक, अंगणवाडी सेविका यांच्यासाठी महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो असा निर्णय आहे की सेविका ऑन ड्युटी कार्यरत असताना मृत्यू झाल्यास त्यांना दहा लाख रुपये सानुग्रह अनुदान देण्याचे, तर कायमस्वरूपी अपंगत्व आल्यास पाच लाख रुपये इतके सानुग्रह अनुदान देण्याचा मोठा निर्णय घेण्यात आला. त्याचप्रमाणे तिसरा निर्णय आहे राज्यातील दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सोळा पासून आरक्षणाचा लाभ लागू. राज्य शासन सेवेत दिव्यांग कर्मचाऱ्यांना सन दोन हजार सोळा पासून आरक्षणाचा लाभ लागू करण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आली आहे. दिनांक तीस जानेवारी दोन हजार सोळा पासून दिव्यांग कर्मचाऱ्यांना गट अ ते गट ड संवर्गातील सर्व पदावरील कर्मचाऱ्यांना पदोन्नतीकरिता दिव्यांग आरक्षण लागू करण्यात आलं आहे. आणि शेवटच्या आहे न्यायिक अधिकाऱ्यांसाठी सदनिका. बृहमुंबई येथील न्यायिक अधिकाऱ्यांसाठी एकावन्न सदनिका भाडेतत्वावर उपलब्ध करण्यास सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.